नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आता काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या श्री सिद्धेश्वर यात्रेच्या नियोजनासाठी प्रशासनानं चांगलीच कंबर कसली आहे. प्रशासनानं तयार केलेल्या आराखड्याप्रमाणेच तयारी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीला दिल्या आहेत. तसंच होम मैदानावर धुळीमुळे मनोरंजन यात्रेत येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी होम मैदानावर रोज दोन वेळा पाणी मारण्याची सूचनाही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यात्रेच्या नियोजनासाठी महानगरपालिका अधिकारी तसंच श्री सिद्धेश्वर मंदिर पंच कमिटी सदस्यांची बैठक घेतली. दिनांक 12 ते 16 जानेवारी दरम्यान श्री सिद्धेश्वर यात्रा संपन्न होणार आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, महापालिकेचे अपर आयुक्त संदीप कारंजे, महापालिकेच्या सारिका अकुलवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता विशाल लेंगरे तसंच महानगरपालिकेचे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि देवस्थान पंच कमिटीचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.